नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. परमपूज्य मोरे दादा की जय. सर्वांना सर्वात श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्यामध्ये अश्विन नवरात्र चालू आहे. आपण आपण आईची सेवा करतो आणि ज्यांना त्यांना जे आहे आपल्या घरामध्ये घटस्थापना केली आहे, जे तो जे आहेत आपल्या कुलदेवीची सेवा करत आहे. ज्यांची सप्तशृंगी आई आहे तर ते सप्तशृंगीची आईची सेवा करत असतात. कोणी तुळजापूर आहे त्यांची कुलदेवी तर त्यांची सेवा करत असतात. माहूरची रेणुका देवी किंवा कोल्हापूरची आई लक्ष्मी. तर हे साडेतीन शक्तिपीठ आहेत. ज्यांची त्यांची प्रमाणे जे जे ज्यांचे कुळदैवत आहे, कुळदेवी आहे, त्यांची ते काय करत असतात, सेवा करत असतात. पण काही जण असे असतात ना की त्यांना त्यांची कुळदेवी माहीतच नाही आहे. कसं असतं की पूजापाठ करताना जसं आपण जेव्हा आपण संकल्प करत असतो, प्रत्येकाला आपलं गोत्र माहिती असणं हा गरजेचं आहे. तसंच प्रत्येकाला आपली कुलदेवी कोण आहे, कुलदैवत कोण आहे, कुल कुलदेवता आणि कुलदैवत कोण आहे हे जाणणंही, हे माहिती असणंही तितकंच गरजेचं आहे. कारण जर आपल्याला आपली कुलदेवीच माहिती नाही आहे की आपली आई कोण आहे, आता तुम्हाला प्रश्न केला की तुमच्या आईचं नाव काय आहे आणि तुम्ही म्हणणार की मला माहीत नाही, तो किती आश्चर्यचकित करणार आहे. म्हणजे तुमचे कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई आहे ते, किंवा कुलदैवत कुलदेवता जे आहे ते आपल्या कुळाचे आई वडील आहेत. तर आपल्या कुळाच्या आई वडिलांचं नाव आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे ना. कारण आपल्याला माहिती असेल की हे तुळजापूरची आई माझे कुलदैवत आहे तर मी त्यांची सेवा करणार आहे. घरामध्ये कुलदेवीची कुलदेवताची सेवा होणे गरजेचंच आहे आणि त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी हे माहिती असायला हवं की माझी कुलदेवी कोण आहे. तुम्ही काय करणार आहे तर सर्वात आधी या एक व्रत आहे, म्हणजे एक कुलदेवी कसं शोधायचं हे यामध्ये तुम्हाला कळणार आहे. तर मंगळवारी जे आहे, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला उपवास धरायचा आहे. उपवास धरायचा आहे आणि त्यानंतर एक सुपारी आहे. एक सुपारी तुम्ही तुमच्या देवारामध्ये किंवा देवाराच्या बाजूला एक चौरंग मांडून त्याच्यावरती एक सुपारी किंवा एखादे पाट मांडून त्याच्यावरती ती सुपारी ठेवा किंवा देवाऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्या देवा त्या सुपारीची आपण आपली कुलदेवी आहे म्हणून त्या मनाभावाप्रमाणे आपण त्यांची पूजा करायची त्या सुपारीची. त्यावरती अक्षता, हळद, कुंकू, अक्षता, फुलगंध आपल्याला अर्पण करायचा आहे आणि त्या सुपारीला जे आहे ते नमस्कार करायचा आहे आणि त्यांच्याकडून प्रा त्या सुपारीला प्रार्थना करायची आहे की जे माझे कुलदेवी आहेत त्यांनी मला दर्शन द्यावे, जेणेकरून की माझ्याकडून कुलदेवीची सेवा व्हावी. जे तुम्ही कुलदेवी आहे तुमचा क्षेत्राचा काहीतरी खुणा म्हणा, काहीतरी एक दृश्या दृष्टांत म्हणतात ना आपण, काहीतरी एक दृष्टांत द्यायला हवं माझ्या स्वप्नामध्ये येऊन तुम्ही, तर कळू द्या की मी तुमची कुलदेवी आहे, असं काहीतरी मला एक तुम्ही साईन संकेत द्या असं काहीतरी, जेणेकरून मी तुमची सेवा करू शकू, असं तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे आणि रात्री झोपी जायचं आहे. झोपताना तुम्हाला सक पांढरे कलरचे कपडे नेसायचे आहे आणि हा व्रत कुलस्त्रीनेच करावा, मुलांनी नवऱ्यांनी असं कोणीही कर केलेलं नाही चालणार. कुलस्त्री ती ज्या घरातली जी महिला आहे, जी कुलस्त्री आहे तिनेच हा करावा, हा व्रत जे आहे तिनंच करायला हवं. आणि त्यानंतर रात्री झोपताना तुम्हाला पांढरे वस्त्र, पांढरी साडी, पांढरे ड्रेस तुम्हाला जे वाटलं ते ते पांढरे कप कपडे तुम्हाला नेसून झोपायचं आहे. आणि जी ज्या दिशेमध्ये तुम्ही सुपारी ठेवलेला आहे त्या दिशेकडे डोकं ठेवून आपल्याला झोपायचं आहे. डोकं ठेवून अंथरुणावरती, पलंग बिलंग नाही, खाली एखादी जसं आपण पारायणाच्या वेळी आपण झोपत असतो, काहीतरी एखादं सतरंजी, चटई वगैरे, वाकळ वगैरे जे तुम्हाला वाटतं ते ठेवून त्या सुपारीकडे डोकं ठेवून आपल्याला हे करायचं आहे. आणि जेव्हापर्यंत तुम्हाला तुमची कुळदेवी नाही स्वप्नात येणार आहे, दृष्टांत नाही देणार त्यांनी, तोपर्यंत तुम्हाला हा दर मंगळवारी हा व्रत तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सकाळी पण सुपारी पूजा करून मांडू शकता, परत संध्याकाळी ती जे सुपारी आहे परत त्या स सुपारीला गंधक्षता, हळद कुंकू वगैरे सगळं वाहून धोती अगरबत्ती तुम्ही दाखवू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे आपण पूजा करत आहे त्यांची. आणि मी कुलदेवीची पूजा करत आहे म्हणून असं विचार म्हणून सुपारीला कुलदेवी म्हणून तुम्ही समजून मग तो तुम्ही रात्री आपल्याला जे आहे त्यांच्याकडे त्या सुपारीकडे डोकं ठेवून आपल्याला झोपायचं आहे. पांढरे कपडे नेसायचे आहे आणि त्या दिवशी आपल्याला जेवण नाही करायचा. आपल्याला जेवायचं कधी आहे? बुधवारी. जसं आपण एकादशीला एकादश करतो आपण आणि त्या दिवशी उपवास करायचा असतो, तर तुम्ही उपवासामध्ये फळं, दूध, दही, फळ, ॲपल म्हणजे ज्यूस वगैरे अशा प्रकारे तुम्ही हे फलाहार, दूध वगैरे तुम्ही घेऊ शकता, जसं आपण एकादशी करत असतो. आणि एकादशीसारखेच आपल्याला हे व्रत त्या दिवशी न सोडता बुधवारी आपल्याला हे व्रत सोडायचं आहे. पांढरे कपडे घालायचे आहे, डो डोकं आपल्याला सुपारीकडे डोकं करून झोपायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला कुळदेवीचा दर्शन होत नाही तोपर्यंत हा व्रत तर कंटिन्यू करायचा आहे, पण तोपर्यंत तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज, अल्कोहोल ड्रिंक, मांसाहार आणि जे ड्रिंक्स वगैरे जर तुम्ही घ घरामध्ये तुमच्या घरामध्ये होत असेल, घेत असतील कोणी, तर ते बंद असायला पाहिजे, पूर्णपणे बंद असायला पाहिजे. अल्कोहोल ड्रिंक्स आणि नॉनव्हेज हे दोन्ही गोष्टी तुमच्या पूर्ण परिवारामध्ये जोपर्यंत तुम्हाला तुमच्या कुळदेवीचा पता लागत नाही तोपर्यंत हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आणि परान्नसुद्धा तुम्ही वर्ज्य करू शकता या ह्याच्यामध्ये. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरातलं अन्न जेवायचं नाही असं या प्रकारचे. तसं तर परान्न आपण स्वामी मार्गामध्ये आहे तर परान्न आपल्याला वर्जच असतो, आपण परान्न घेत नाही, काही नाही. आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात परान्न घेऊ नका म्हणून, तर परान्न न घेतलेलं तितकं चांगलं. तसं हा काही कंपल्सरी असं नाही आहे, पण नॉनव्हेज आणि जे अल्कोहोल आहे ते पूर्णपणे बंद असायला पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्हाला तुमची कुळदेवीचा पत्ता लागत नाही तोपर्यंत हा कंटिन्यू करा पूजा, दर मंगळवारी करा. आणि आता हे तुम्हाला स्वप्नामध्ये काय येणार जेणेकरून तुम्हाला ओळखणार आहे की माझी आई कोणती आहे. जर तुमच्या स्वप्नामध्ये जे पायऱ्या आहेत ते उतरताना, म्हणजे पायऱ्या असं खाली जात आहे, उतरताना जर असं आलं तुमच्या स्वप्नामध्ये तर ते तुळजापूरची आई आहे तुमची कुळदेवी, हा असं संकेत आहे. जर ते पायऱ्या चढताना जर असेल की असं आपण चढत आहे, असं पायऱ्या चढताना जर तुम्हाला दिसलं असेल म्हणजे ती कोण आहे, आपले सप्तशृंगी गडाची आई आहे. कारण तुळजापूरला आपण जाताना खाली जात असतो, हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही गेल्या असेल तर खाली जात असतो, पायऱ्या आपण उतरून खाली जात असतो आईला भेटायला. तर उतरते पायऱ्या असतील तर तुळजापूरची आई, आणि गडावर जाताना आपण चढून जातो असं, तर चढत्या पायऱ्या असतील म्हणजे तुम्ही जर चढत आहे वरती असं, तुम्ही स्वतःलाही जर बघितलं की नाही मी चढत आहे कुठेतरी असं, तर सप्तशृंगी आई आहेत. आणि जर असं मुखवटा आलं, असं फक्त चेहरा आलं, मुखवटा आला चेहऱ्याचं, तर आई रेणुका माता, माहूरची जे रेणुका माता आहे ते तुमचे कुळदेवी आहे. आणि जर तुमच्या स्वप्नामध्ये खांब आलं, असे खांब असे काहीतरी संकेत आलं, खंबा वगैरे जसं असं आलं तुम्हाला, जसं आपण कोल्हापूरची आई लक्ष्मीचा असं असतो ना कमान, कमान ज्याला म्हणलं जातो असं, किंवा खांब ज्याला म्हणलं जातो, जर ते स्वप्नात आले तुमच्या तर आई कोल्हा कोल्हापूरची जे आई महालक्ष्मी आहे ते तुमचे कुळदेवी आहेत असं याचा म्हणजे एक खुणा तुम्हाला. या व्यतिरिक्तही तुम्हाला स्वप्नामध्ये येऊ शकतात, असं नाही म्हणत की फक्त पायऱ्या चढत्या उतरत्या किंवा खांब किंवा मुखवटाच येतील असं नाही, पण काहीतरी तुम्हाला जसं जेजुरी आहे तर हळद हळद दिसेल तुम्हाला एखादी, त्या जेव्हा तुम्हाला स्वप्न पडेल तुम्ही एखादी गोष्ट लिंक करून कोणाला तरी विचारून जर तुम्हाला नाही समजलं किंवा समजलंही असेल तर क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं की एखादी मावशीला, एखादी ताईला, जे केंद्रातल्या महिला आहे, जे वरिष्ठ आहेत त्यांना विचारून, अहो माझ्या स्वप्नात असं आलेलं आहे, म्हणजे हा कोणत्या देवीचं संकेत आहे की ह्या देवी आहेत म्हणून, असं तुम्हाला कोणालाही तुम्ही विचारून ते जे आहे ते कन्फर्म करू शकता. आणि तुम्हालाही त्या त्या बाबतीत तुळजापूरचं असं काहीतरी तुम्हाला येईल की हे तुळजापूरचे आहे, फक्त बाहेरचं कमान पण येऊ शकेल, जे तुळजापूरचं बाहेरचं मेन गेट आहे तो सुद्धा येऊ शकेल, पण त्या त्या गोष्टीशी त्या त्या क्षेत्राशी जर रिलेटेड असेल म्हणजे समजून घ्यायचं की त्या आई आपल्या कुळदेवी आहेत. I hope तुम्हाला कळालं असेल. काही डाऊट असतील तर कमेंट करून नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यांना हे व्हिडिओ जे आहे ते सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कुळदेवी माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपल्याला कुळदेवी नाही माहिती असणार आहे तोपर्यंत आपण कुळाची जी आई आहे त्यांची सेवा नाही करू शकणार आहे. आणि आपल्या पूजेचा क्रम असतो, सगळ्यात आधी पितरांची सेवा, त्यानंतर कुलदेवी कुलदैवत यांची सेवा आणि त्यानंतर आपले जे गुरु आहेत त्यांची सेवा करणं हा एक क्रम आहे. सर्वात आधी आपण आपल्या पितरांची पूजा करायची, त्यानंतर कुलदेवीची. म्हणूनच जर तुम्ही कुलदेवीची सेवा, कुलदेवतांची सेवा नाही केली आणि डायरेक्ट आपण स्वामींच्या मागे लागलो, फक्त गुरुची सेवा केली तर तो पॉसिबल नाही आहे. म्हणजे आपले जे मेहनत आहे, आपण जे कार्य करत आहे, आपण ज्या गोष्टीसाठी करत आहे त्या गोष्टी नाही साध्य होणार. कारण जेव्हा आपण स्कूलमध्ये ॲडमिशन घेतो तेव्हा पहिली, दुसरी, तिसरी असंच आपलं क्रम असतो. आपण डायरेक्ट जाऊन पाचवीला नाही बसत.
आहे नाही? तर असंच पूजेचाही क्रम असतो. पहिला क्रम आपण पितरांचा असतो. किती जण तर पितरांचा करतच नाहीत. त्यामुळे सर्वात आधी जी सेवा असते, जे पितृसूक्त असतं, नित्यसेवामध्ये पितृसूक्त, पितृतुष्टीकारक स्त्रोत आहे, ते दोन्हीच आपल्याला रोज वाचायचं असतो, रोज वाचायचं असतो. त्यानंतर आपण कुलदेवी कुलदेवतांची पूजा करत असतो. कुंकुमार्चन म्हणा किंवा एखादं मंत्र म्हणा, ते आपण ते करायचं. त्यानंतर आपण आपले जे स्वामी महाराज आहेत त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. तर असा हा क्रम आहे आणि अशा क्रमाने जर आपण केलं तर आपल्याला लवकरात लवकर प्रत्येक प्रश्न आपला सुटेल, प्रत्येक कार्यामध्ये सिद्धी तुम्हाला मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.